आजच्या काळात आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्ट करावेत हे प्रत्येकाला माहीत आहे. पण किती कष्ट, किती तास काम आणि ते काम केवळ आपल्या फायद्यासाठी असावं की समाजासाठीही, या प्रश्नाने आजच्या तरुणाईचं मन गोंधळून टाकलं आहे. एका बाजूला वर्क-लाइफ बॅलन्सचं महत्त्व आणि दुसऱ्या बाजूला करिअरची सीढी चढायची घाई. दोन्ही गोष्टींमध्ये समतोल साधायचा तरी कसा? याच विषयाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करायला लावला आहे इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांनी. अलीकडे त्यांनी केलेल्या वक्तव्याने देशभर चर्चा सुरू झाली होती. तरुणांनी आठवड्यात 70 तास काम करावं या विधानानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. काहींनी तर याला कामगारांवरचा अन्याय म्हटलं, तर काहींनी याला व्यावसायिक यशाचं गुपित मानलं. मात्र मूर्ती यांनी नुकत्याच दिलेल्या एका भाषणात या वादावर खुलासा केला आणि कामाच्या तासांपेक्षा महत्त्वाचं काय यावर भर दिला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते PolKholमध्ये. मुंबईतील आयएमसी किलाचंद स्मृती व्याख्यानात मूर्तींनी त्यांच्या 40 वर्षाच्या प्रवासाबद्दल सांगितलं. त्यांनी स्वतः आठवड्यात 70 तासापेक्षा जास्त काम केलं. सकाळी 6:30 वाजता ऑफिसला पोहोचून रात्री 8:30ला घरी परतणे हे त्यांचं दैनंदिन शेड्यूल होतं. मात्र त्यांनी यावर जोर दिला की हा त्यांच्या आयुष्याचा वैयक्तिक अनुभव आहे, नियम नव्हे. प्रत्येकाने स्वतःच्या परिस्थितीचा आणि क्षमतेचा विचार करून निर्णय घ्यावा, असं त्यांनी स्पष्ट केलं. मूर्तींच्या मते मेहनत करणं केवळ स्वतःच्या फायद्यासाठी नाही, तर समाजासाठीही असावं. त्यांनी म्हटलं आहे की आपल्या कष्टामुळे एखाद्या गरीब मुलाच्या भविष्याला मदत होते का हे समजून घेतलं पाहिजे. जास्त मेहनत, जास्त उत्पन्न आणि त्यामुळे जास्त कर भरणं यातून सरकारला मदत मिळते आणि देशातील मूलभूत सुविधा सुधारल्या जातात. मूर्तींनी तरुणांना आवाहन केलं की मेहनत करताना केवळ पैसा कमवण्याचा विचार करू नका, तर तुमच्या कामाचा समाजावर होणारा परिणामही लक्षात घ्या. 70 तास काम करणं हे मूर्तींच्या मते एक व्यक्तिशः निवड होती. मात्र प्रत्येकाने स्वतःच्या गरजेनुसार, क्षमतेनुसार आणि स्वप्नांच्या आकारानुसार निर्णय घ्यायला हवा. या विषयावर वाद घालण्याऐवजी त्यांनी आत्मनिरीक्षण करण्याचं महत्त्व सांगितलं. कामाचे तास महत्त्वाचे नाहीत, तर आपलं काम समाजासाठी किती महत्त्वाचं आहे याचा विचार करा, असं मूर्ती यावेळी बोलताना म्हणाले. मेहनत करावीच लागते, पण ती कशासाठी आणि कशी हा विचार प्रत्येकाने स्वतःसाठी करायला हवा. तुमचं ध्येय, तुमची परिस्थिती आणि तुमचं योगदान यावर निर्णय घ्या. तुम्हाला काय वाटतं? मेहनत आणि समाजासाठी योगदान यामध्ये तुम्ही कसा तोल सांभाळता? तुमचं उत्तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.